नमस्कार. महाराष्ट्र शासनामार्फत राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही नवीन योजना आणली आहे.
या योजनेचे उद्देश काय, यामध्ये लाभार्थी महिलांना किती लाभ मिळणार आहे, तसेच लाभार्थ्यांची पात्रता, योजनेच्या लाभाकरिता आवश्यक कागदपत्रे काय आहेत, अर्ज कुठे करायचा, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आले आहेत, बदललेले नियम व योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येत आहे. तरी सर्व माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. परंतु आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात आली आहे. दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहेत. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप: पात्र महिलांच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये दरमहा रुपये 1500 इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. योजनेचे उद्देश: राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीस सुधारणा करण्यासाठी सदर योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटी तसेच निराधार महिला या लाभार्थी असणार आहेत. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता काय आहे हे पाहूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. परंतु नवीन एक बदल करण्यात आला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटी, निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचे स्वतःचे बँक खाते आवश्यक आहे. लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2,50,000पेक्षा जास्त नसावे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. योजनेच्या लाभाकरिता आवश्यक कागदपत्रे: लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र किंवा लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच सक्षम प्राधिकरण यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.50 हजारापर्यंत आवश्यक आहे. आता उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. बँक पासबुकची पहिल्या पानाची प्रत, passport size photo, ration card, सदर योजनेचे अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र एक द्यावे लागणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी नारीशक्ती दूत ॲपवरती ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. तसेच ज्या महिला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात तसेच आपल्या ग्रामपंचायत किंवा सेतू केंद्रात उपलब्ध आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. यासाठी कोणतेही पैसे लागणार नाहीत. अर्जदार महिला सेतू सुविधा केंद्रात स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे की जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल. योजनेच्या लाभासाठी नारीशक्ती दूत ॲपवरती ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. परंतु सद्यस्थितीमध्ये ॲपवरती लॉग इन होत नाही, तरी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात व्हिडिओ करण्यात येईल. तसेच या योजनेसंदर्भातील नवीन काही माहिती आवश्यक असल्यास Krushi Katta या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात येईल. अजून काही आपल्या अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.